Madhur Kolhapuri Lilatai रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची वडे करणार आहोत. आपण साबुदाण्याची वडी करणार आहोत. जसं चिक्की असते त्या प्रकारे आपण साबुदाण्याची वडी करणार आहोत. मी एक वाटी साबुदाणा हा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, रवाळ बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे, 4 मिरची, 2 बटाटे, हे सर्व मी आता एकजीव करणार आहे. हे सर्व मळून घेणार आहे. ह्याच्यात चवीनुसार मीठ घालू, अर्धा चमचा. हे पहा, आता हे आपलं मळून झालेलं आहे. आता हे आपण वडी ह्याच्या वडी वडी पातळ वडी तयार करूया. हे असं प्लॅस्टिकच्या कागदावर आपण पोळपाटावर कागद ठेवून असं थापून घेऊया. त्यानंतर सुरीच्या साहाय्यानं आपण वड्या कापून घेऊया. आता आपण एक एक वडी तळून घेऊया. आपण आता ह्या वड्या तळून घ्यायच्या. असा तांबूस कलर आल्यानंतर ह्या वड्या आपण काढून घेऊया. ह्या दह्याबरोबर अतिसुंदर लागतात, उपवासालाही चालतात. आता आपल्या ह्या शाबूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ही वडी आता अशी आपण दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. हे पहा, कुरकुरीत अशी झालेली आहे ही. याला उन्हाळ्यामध्ये शाबू भिजवून थोडंसं उकळून वाळवले आणि ते बारीक करून पीठ करून ठेवलं आणि नंतर आयत्या वेळी सणाच्या वेळेला जर हे असे वडे केले तर खूप छान लागतात. हे मी काय शाबू भिजवलेले नाहीत, आहे तसे शाबू मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट, मिरची, बटाटा समप्रमाणात सगळं समप्रमाणात घ्यायचं आणि हे वडे बनवायचे, खूप छान होतात.